नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवार व्रत उद्यापन 2023मध्ये कधी करायचे हे बघणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 4 गुरुवार येतात किंवा 5 गुरुवार येतात. 2023मध्ये हे गुरुवार व्रत हे 5 आलेले आहे. तर आपण या व्रताचे उद्यापन हे चौथ्या गुरुवारी करायचे का पाचव्या गुरुवारी करायचे हे या विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारी आपण व्रताच्या पूजेची मांडणी करतो, उपवास करतो, त्याचप्रमाणे संध्याकाळी आरती नैवेद्य दाखवून उपवास सोडत असतो. प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण याच पद्धतीने पूजाही करत असतो. 2023मध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे 5 आलेले आहे. या वर्षी या व्रताचे उद्यापन कधी करावे, चौथ्या गुरुवारी करावे का पाचव्या गुरुवारी करावे? पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे, मग उद्यापन करावे का? अमावस्येच्या दिवशी उपवास करायचा का? उद्यापन कधी करायचे या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार गुरुवारयुक्त जर का अमावस्या आली तर या दिवशी आपण हे व्रत करावे. या दिवशी आपल्याला उपवास देखील करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला नेहमीप्रमाणे पूजेची मांडणी करून संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. तर पहा, कोणतीही शंका मनात न ठेवता आपल्याला 2023मध्ये पाचही गुरुवारी उपवास व्रत हे करायचे आहे आणि पाचव्या दिवशी आपल्याला ह्या व्रताचे उद्यापन करायचे आहे. या वर्षी आपल्याला 4 ऐवजी 5 गुरुवार हे पूजेसाठी मिळणार आहे. एक गुरुवार जास्तीचा आपल्याला उपासनेसाठी पूजेसाठी मिळाला आहे असं समजून या दिवशी आपल्याला उपवास पूजाही करायची आहे. जसं आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी करत असतो. बघा, सायंकाळी अमावस्या असते आणि या अमावस्येच्या काळामध्येच आपण हे लक्ष्मीचं पूजन करत असतो. दिवाळीला जर का आपण लक्ष्मीपूजन हे अमावस्येला करू शकतो तर आपण गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर का अमावस्या आली तर आपण या दिवशी का लक्ष्मीपूजन करायचे नाही, का लक्ष्मीव्रत करायचे नाही? तर बघा, आपण यावर्षी अमावस्या आली तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचं व्रत हे करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे. आपल्या हिंदू मराठी कॅलेंडरनुसार 9वा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. हा मार्गशीर्ष महिना प्रत्येक सुवासीन महिला व्रत करून आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी हे व्रत करत असते.
घट स्वरूपात पूजेची मांडणी करून पूजा केली जाते, व्रत केला जातो, उपवास केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडला जातो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी आपल्याला या मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन करायचे आहे. या दिवशी आपण उपवास करावा, पूजेची मांडणी करावी, कहाणी वाचावी. संध्याकाळी किंवा सायंकाळी आपल्याला 7 कुमारिका किंवा 7 सवासनींना घरी बोलावून यांना लक्ष्मी स्वरूप मानून यांची आपल्याला पूजा करायची आहे. आपलं जे महालक्ष्मी व्रताची पुस्तिका आहे, ही पुस्तिका आपल्याला या प्रत्येकीला एक एक पुस्तिका द्यायची आहे. त्यावर आपण एक फळ म्हणजे केळ ठेवू शकतो, याचबरोबर एक फूल आपण ठेवायचं आहे. सौभाग्य म्हणून तुम्ही त्यांना फूल किंवा गजरा देऊ शकतात, एखादी भेटवस्तू तुम्ही त्यांना देऊ शकतात. त्याचप्रमाणे प्रसाद म्हणून तुम्ही त्यांना एखादा खिरीचा पदार्थ किंवा दूध तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून प्यायला किंवा खायला देऊ शकतात. त्यांची तुम्ही ओटी देखील भरू शकतात. याचप्रमाणे तुम्हाला शक्य झाल्यास किंवा तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही 2 कुमारिका जेवायला घालू शकतात किंवा 2 सुवासिनी महिला जेवायला घालू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला शेवटच्या दिवशी या महिलांना देवी स्वरूप मानून, देवीचं रूप मानून त्यांची यथाशक्तीने आपल्याला पूजा अर्चना करायची आहे, त्यांचा मान सन्मान आपल्याला करायचा आहे. आता जर का हे व्रत पुरुष करत असतील तर त्यांनी काय करायचं? त्यांनी शेवटच्या दिवशी महिलांना बोलवल्यानंतर महिलांच्या हातामध्ये त्यांनी हळदी कुंकू द्यायचा आहे, एक फूल किंवा गजरा द्यायचा आहे. याचबरोबर तुम्ही ब्राह्मणांना शिधा देऊ शकतात. तर अशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला जर का त्या गुरुवारी उद्यापन करता आले नाही, म्हणजेच बघा काही कारणास्तव तुम्हाला अडचण आली, प्रॉब्लेम आला, तर मग काय करायचं? तर बघा तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. म्हणजे त्यानंतर जो गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी देखील तुम्हाला व्रताची पूजेची मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी अशाच सांगितलेल्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. गुरुवारचे व्रत करताना मनाने शुद्ध असावे, सात्विक असावे, त्याचबरोबर सर्वांशी वागताना प्रेमाने वागावे. आता बघा काही कारणास्तव पाचव्या गुरुवारी जर का महिलांना माहिती असेल त्यांना मासिक प्रॉब्लेम येणार आहे किंवा अडचण येणार आहे, तर अशा महिलांनी या गुरुवारचे उद्यापन चौथ्या गुरुवारी केले तरी चालणार आहे. बघा ज्यांना अडचण आहे हे माहिती आहे त्यांनी या व्रताचे उद्यापन चौथ्या गुरुवारी केले तरी चालणार आहे. आणि ज्यांना काही कारणास्तव अचानक अडचण आली पाचव्या गुरुवारी, त्यांनी त्याच्या पुढच्या गुरुवारी हे उद्यापन केले तरी चालणार आहे. आपल्याला या व्रताचे उद्यापन हे तिसऱ्या गुरुवारी कधीही करायचे नसतात. एकतर 4 गुरुवार झाले पाहिजे किंवा तुमचे 5 गुरुवार हे झाले पाहिजे. याचबरोबर बघा आता बऱ्याच ताईंची कमेंट होती की पाचव्या गुरुवारी आम्हाला काही अडचण आहे, बाहेर गावी जायचं आहे, तर आम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारी करू शकतो का?
तर बघा, ज्यांना बाहेर जायचं असेल, जे घरी नसतील, ज्यांना पाचव्या गुरुवारी उद्यापन करायला जमणार नाही, त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. पण अशांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केल्यानंतर पाचव्या गुरुवारी त्यांना हा उपवास करायचा आहे. त्यांनी पूजेची मांडणी नाही केली तरी चालेल, पण पाचव्या गुरुवारी त्यांना उपवास हा करायचा आहे. ज्यांना पाचव्या गुरुवारी अडचण येणार आहे त्यांनी देखील चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरीसुद्धा पाचव्या गुरुवारी त्यांना उपवास हा करायचा आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असेलच, तरीसुद्धा तुमच्या काही इन्क्वायरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर मी देण्याचा नक्की प्रयत्न करेल. पाचव्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केल्यानंतर बघा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पूजा उचलायची असते. आता पूजा कशी उचलायची तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही सुचिरभूत झाल्यानंतर तुम्हाला पूजेच्या मांडणीपाशी यायचं आहे, बसायचं आहे, तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला पूजेवर तुम्ही जी काही मूर्ती ठेवली असेल, जे काही पूजेचं साहित्य किंवा लक्ष्मी स्वरूप वस्तू ठेवली असेल, तुम्हाला सर्वांना हळदी कुंकू लावायचं आहे. धूपदीप तुम्हाला अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर शक्य झाल्यास तुम्ही थोडा गोडाचा म्हणजे गोडाचा पदार्थ प्रसाद म्हणून ठेवू शकतात. तुम्ही खडीसाखर जरी ठेवली, दूध साखर जरी ठेवली तरी चालणार आहे. आणि तुम्हाला मनोमन तुम्हाला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. याचबरोबर तुमच्याकडनं हे व्रत करत असताना चुकून काही चूक भूल झाली असेल, काही कोणाला बोलल्या गेलं असेल अचानक किंवा तुमच्याकडनं वाचताना काही चुकीचे शब्द बोलल्या गेले असतील, काही सेवा करायच्या राहून गेल्या असतील, त्याबद्दल तुम्हाला माता लक्ष्मीला क्षमा प्रार्थना करायची आहे आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये अखंड वास करण्याची प्रार्थना तुम्हाला करायची आहे. बघा, आता हे व्रत झाल्यानंतर आपण डायरेक्ट पुढच्या वर्षी हे व्रत करणार आहोत, तर तोपर्यंत माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.